नमस्कार नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, सर्वांचं स्वागत आहे आपला आवडता युट्यूब चॅनल पोलीस भरती गुरु हारदे सर या आपल्या आवडत्या युट्यूब चॅनलमध्ये मी आपला मित्र हारदे सर सर्वांच्या ठिकाणी मनापासून स्वागत करतो. मित्रांनो, अतिशय म्हणजे छोटासा एक 7-8 मिनिटाचा व्हिडिओ असणार आहे, परंतु अतिशय महत्त्वाची माहिती देऊन जाणारा व्हिडिओ असणार आहे. काय आलेले आहे आजच्या व्हिडिओमध्ये? GR प्रसिद्ध झालेला आहे. ज्या वयवाढीसाठी आपण पोलीस भरतीच्या विद्यार्थ्यांनी एवढा संघर्ष केला होता, आझाद मैदान असेल, पुणे असेल, नागपूर असेल, अशा ठिकठिकाणी आपण संघर्ष केला आणि त्यामधून अजूनही आपल्याला पाहिजे तसं वयवाढी संदर्भातला म्हणजे भेटलेलं नाही. मात्र MPSCच्या विद्यार्थ्यांनी जे काय आंदोलन केलं होतं, जे काय मागणी केली होती, समन्वयक समितीने जी काय मागणी केली होती त्याला कुठेतरी यश आलेलं आहे आणि MPSCने एक वर्षासाठीची जी मागणी होती ती मागणी मान्य केलेली आहे. ज्यासाठी आपण रात्रंदिवस आंदोलन केले का 31 डिसेंबर 2024 पर्यंत आम्हाला वयवाढ द्या, तीच वयवाढ MPSCने त्यांना काल GR प्रसिद्ध झाला, म्हणजे काल तारीख होती 20 तारीख, 20 तारखेपर्यंत वयवाढ दिलेली, म्हणजे या वर्षात ज्यांचं वय संपलंय ते सर्व विद्यार्थी वयवाढीसाठी पात्र आहेत. मग विद्यार्थी मित्रांनो इकडे लक्ष द्या, MPSCने जर 2024 सर्वांना मिळणार वयवाढ, तर MPSCने अखेर वयवाढ दिली. मग आता आतुरता कशाची? आपल्याला आतुरता आहे आपल्याला आपल्या पोलीस भरतीच्या GR ची, आणि MPSCने GR काढला. हा GR या ठिकाणी मी तुम्हाला सविस्तर सांगणार आहे. व्हिडिओ छोटासा असेल पण सर्वांनी शेवटपर्यंत बघायचा, अतिशय महत्वाची माहिती देऊन जाणार व्हिडिओ असणार आहे. आणि नवीन जे विद्यार्थी त्यांनी चॅनलला लगेच सबस्क्राईब करून घ्या, शेजारील बेल आयकॉन पण प्रेस करा, कारण का इथून पुढे अतिशय महत्वाच्या भरती संदर्भातले अपडेट असेल, माहिती असेल, GR असेल आणि खऱ्या अर्थाने आपली पोलीस भरतीची लढाई असेल, यासाठी आपण रोज याच्यावरती महत्वाची माहिती देत जाणार आहे. जास्त उशीर न करता आपण आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्याल. असेल आपण आताच आपण थोडीशी माहिती पाहिली आणि आता आपण प्रत्यक्ष GR पाहणार आहे. MPSC GR काय काढलाय, म्हणजे ज्या GR संदर्भात आपण मागणी केली होती पोलीस भरतीच्या विद्यार्थ्यांनी, जे काय मी स्वतः होतो, तुम्हाला पाहिलं असेल, अख्ख्या महाराष्ट्रभर आपण आंदोलन केले आणि जी मागणी करत होतो ती मागणी MPSC वाल्यांनी मान्य केलेली आहे. लक्ष, त्याच्यामुळे पोलीस भरतीची मागणी होणार आहे. आणि आज मी काही महत्वाच्या विधिमंडळात झालेल्या काही महत्वाच्या घडामोडींसंदर्भात आज रात्री मी परत लाईव्ह येतोय, त्या लाईव्ह मध्ये पण मी सगळ्या गोष्टी क्लिअर करण्याचा तुमचा प्रयत्न करणार. भरपूर काही गोष्टी आपल्याला झालेल्या हिवाळी अधिवेशनामध्ये पोलीस भरती संदर्भातल्या बऱ्याच गोष्टी आपल्याला त्या ठिकाणी समजलेल्या आहे, त्या पण गोष्टी क्लिअर करण्याचा मी त्या ठिकाणी प्रयत्न करणार आहे. जास्त उशीर न करता कालचं परिपत्रक आहे 20 डिसेंबर, काल नवीन परिपत्रक निघले आणि हे परिपत्रक MPSC जरी सामान्य प्रशासन विभागाचंच असतं, परंतु MPSCच्या वयवाढी संदर्भातले काय सांगितले बघा. महाराष्ट्र सेवेत सरळ सेवेने नियुक्तीसाठी महाराष्ट्र लोकसेवा आयोगाकडून आयोजित करण्यात येणाऱ्या परीक्षांसंदर्भात कमाल वयोमर्यादा, कमाल किमान नाही बोलल्या, कमाल वयोमर्यादा बोललेत. कमाल म्हणजे काय होणार आता पुढे पाहत राहा. GR नीट समजून घ्या, GR मध्ये नक्की काय सांगितलंय, आपण पोलीस भरतीच्या विद्यार्थ्यांनी काय मागणी केली होती आणि MPSC ने कोणत्या प्रकारे मागणी केलेली, मी ते सगळं शेवट GR संपल्यानंतर तुम्हाला सांगतो तर याच्यात काय बदल आहे ना आपल्यात काय बदल होता सगळं समजेल तुम्हाला. GR व्यवस्थित समजून घ्या. MPSC ने सांगितलंय की संदर्भाधीन क्रमांक 2च्या शासन निर्णयानुसार दिनांक 31 डिसेंबर 2024 पर्यंत, हे बघा 31 डिसेंबर 23 म्हणजे जो GR होता, आपण जी मागणी करीत होतो तो 31 डिसेंबर 23 ला संपत होता. आपलं असं म्हणणं होतं का फक्त 31 डिसेंबर 2024 करा. जर 31 डिसेंबर 2024 जर करत होते तर सगळ्या पोलीस भरतीच्या आपल्या विद्यार्थ्यांना पाठीमागच्या 17,000 मध्ये संधी भेटत होती. आता भरती मोठी प्रक्रिया होणं अवघड आहे, कमी जागेची भरती होऊ शकते. आता 31 डिसेंबर 2024 ला वय भेटत होतं, बरोबर ना.
बट झालं काय, आपण मग नंतर काय म्हणलं, 31 मार्च तरी करा, 31 मार्च 24 तरी करा, म्हणजे आमच्या पण विद्यार्थ्यांना पण तरी भेटलं का, भेटलं नाही ते. मग नंतर काय झालं, आपल्याला एक 4 जुलैला एक परिपत्रक दिलं, जे डीजी होते त्यांनी एक परिपत्रक दिलं आणि त्याच्यामध्ये काय सांगितलं ते मी सांगणारच आहे, पण तत्पूर्वी इकडचं GR पहा. पर्यंत शासकीय सेवेत सरळ सेवेने नियुक्ती संदर्भात प्रसिद्ध होणाऱ्या सर्व जाहिरातींकरता अर्ज करणाऱ्या उमेदवारांसाठी कमाल वयोमर्यादेत 2 वर्ष इतकी शिथिलता देण्यात आली आहे. 2 वर्ष इतकी शिथिलता देण्यात आली म्हणजे ते ऑलरेडी त्या GR नुसार, तो 3 मार्च 2023 चा GR होता, तो 3 मार्च 2023 चा जो GR होता त्यानुसार ती वयवाढ देण्यात आली होती. आत्ताच्या नाही, आता नीट पुढे पहा. महाराष्ट्र राज्यातील सामाजिक आणि शैक्षणिकदृष्ट्या मागास वर्गाकरता आरक्षण अधिनियम 2024 दिनांक 26 फेब्रुवारी 2024 अन्वये राज्यातील सामाजिक आणि शैक्षणिकदृष्ट्या मागास वर्गाकरता राज्यात शासकीय सेवेतील पदांवर नियुक्तीसाठी आरक्षणासाठी तरतूद करण्यात आली आहे. सदर अधिनियमातील तरतुदीच्या अंमलबजावणीच्या अनुषंगाने पदसंख्या व आरक्षण नमूद करून मागणी पत्र सुधारित करण्याची कार्यवाही या ठिकाणी आवश्यक आहे. याकरता सुधारित मागणी पत्रानुसार जाहिराती प्रसिद्ध करण्यास महाराष्ट्र लोकसेवा आयोगाच्या सन 2024च्या नियोजित वेळापत्रकापेक्षा साधारणतः 9 ते 10 महिने विलंब झाला. ओके, काय सांगितले, 9 ते 10 महिने विलंब झाला. आपण काय करतो माहितीये का, तुम्ही माझे व्हिडिओ का पाहता GR चे, कारण का GR काय होतं, आपण नुसतं सगळीकडे टेलिग्रामला GR येतात, व्हॉट्सअपला GR येतात, नुसतं वाचतो आपण, वरचं वाचतो झालं नाही, आतमध्ये खरं असतं त्या GR मध्ये. त्यांनी काय सांगितलंय, 9 ते 10 महिने काय झालंय, विलंब झालाय. आपल्याला किती विलंब झाला होता जाहिरातीला, वर्ष विलंब झाला होता. इथं 9 ते 10 महिने विलंब म्हणजे सेम, काहीच बदल नाही, काहीच बदल नाही डायरेक्ट. आणि लक्षामध्ये विलंब झाला असल्याने निदर्शनास आले आहे. त्यामुळे राज्यातील अनेक उमेदवारांनी शासन सेवेतील प्रवेशाकरता विहित कमाल वयोमर्यादा ओलांडली असल्याने असे उमेदवार परीक्षेसाठी अर्ज करण्यास अपात्र ठरत आहे. या अनुषंगाने कमाल वयोमर्यादेत शिथिलता देण्यास निर्णय घेण्यासंदर्भात निवेदन शासनास प्राप्त झाली होती. आणि हे जे निवेदन शासनास प्राप्त झाले ना बाळांनो, हे आपल्यासारख्या उमेदवारांनीच दिली होती. ज्याप्रमाणे आपण पुण्यामध्ये 5 दिवस रात्रंदिवस आंदोलन केलं, आझाद मैदानात 2-3 दिवस आंदोलन केलं, नागपूरमध्ये आंदोलन केलं, महाराष्ट्रातल्या 288 आमदार आणि 48 लोकसभेचे खासदार, 19 राज्यसभेचे खासदार, विधिमंडळाचे 78 आमदार, MLA, MLC, MP अख्ख्यांना निवेदन दिले. सोडून तहसीलदार, नायब तहसीलदार, जिल्हाधिकारी, पार गट विकास सरपंच राहिले होते फक्त निवेदन द्यायचे महाराष्ट्रात, फक्त सरपंच राहिले होते, एवढे निवेदन दिले आणि त्याचा अजून काय आलं नाही. मात्र एक लक्षात ठेवा, काल पण अधिवेशनात आपल्याला गुड न्यूज भेटलेली आहे, ती मी तुम्हाला आज लाईव्ह मध्ये मुकुल स्वतः येणार आहे, तेच होते तिथं जी टीम होती काल आपली, ती टीम स्वतः येईल आणि ते सगळं तुम्हाला सांगेल. मग आता यांनी काय केलं, शासनास प्रस्ताव सादर केला. सादर केल्यानंतर काय झालं, त्या पार्श्वभूमी अशा प्रकारे कमाल वयोमर्यादा शिथिलता देण्याबाबत शासनाच्या विचाराधीन, हा शब्द शेवटचा कायम असतो, हा विचाराधीन होती, हा GR चा कायमचा शेवटचा शब्द असतो की शासनाच्या ते विचाराधीन होती, विचाराधीन होती, विचाराधीन वगैरे काय नसते, ते आपण दिल्यानंतर विचाराधीन होत असते, विचाराधीन होती. आणि मग त्यांनी घेतला तो म्हणजे शासन निर्णय. मग शासन निर्णय घेतला, मग काय घेतला शासन निर्णय त्यांनी, शासन निर्णय बघा, मग त्यांनी असं सांगितलं की महाराष्ट्र लोकसेवा आयोगामार्फत दिनांक 1 जानेवारी 2024 ते या शासन निर्णयाच्या दिनांकापर्यंत पदभरती करता ज्या जाहिराती नव्याने प्रसिद्ध करण्यात आलेल्या आहेत, म्हणजे मित्रांनो 1 जानेवारी 24 ते 20 जानेवारी 2024 या दरम्यान बेट्या, या दरम्यान ज्यांचं वय संपले त्या सगळ्यांना आता MPSC फॉर्म भरता येणार आहे. ज्याचं PSIचं संपले त्याला पण 1 वर्षासाठी फॉर्म भरता येणार आहे. ज्याचं सगळंच संपले त्याला सुद्धा, म्हणजे 38 प्लस 39 वाला आता फॉर्म भरू शकतो तिथं. आलं लक्षामध्ये? +1. ओके, पुढं त्या जाहिरातीच्या निवड प्रक्रियेत कोणताही टप्पा पार पडलेला नाही अशा जाहिराती करता कोणताही टप्पा पार पडलेला नाही म्हणजेच आत्ताची कंबाईन 5 जानेवारीला होणारी जी कंबाईन आहे त्या कंबाईन मध्ये वयवाढ होणार आपल्याला 100%. ओके, म्हणजे ती पेपर पुढे जाऊ शकतो 100% आणि तो पेपर होऊ शकतो 23 मार्चच्या आसपास. ओके, जाहिराती करता हे मी मनाने सांगितलं बरं का, महेश कुठून सांगितले <laughs> नाही तर लगेच फोन करा सर 23 लगेच काय, एक ढोबळ मनाने सांगितले ते. आणि लक्षामध्ये जाहिराती करता निवड प्रक्रिया कोणता टप्पा पार पडलेला नसेल अशा जाहिरातींसाठी भेटणार, ज्यांची इन प्रोसेस आहे त्यांना नाही. कोणताही टप्पा पार पडलेला नसेल त्यांच्यासाठी जाहिरात अर्ज केलेल्या उमेदवारांना संदर्भ क्रमांक 1 मधील सामान्य प्रशासन विभागाच्या दिनांक 25/4/2016च्या शासन निर्णयान्वये विहित केलेल्या कमाल वयोमर्यादेत 1 वर्ष इतकी शिथिलता देण्यात येत आहे. लक्षात ठेवा, 1 वर्ष किती दिलेले, 1 वर्ष शिथिलता देण्यात येत आहे. पोलीस भरतीच्या वेळेस जे आपण MPSC ने किती दिलेली, 1 वर्ष दिलेली, आपण 3 महिने मागितली होती. जर ती 3 महिने देत होते तिथं मार्च, आलं लक्षामध्ये आपलं वय किती काउंट केलं त्यांनी 31 डिसेंबर 2023 ला संपलं होतं आणि 31 मार्च 2023 24 जर करत होते, हे 3 महिने जर वाढत होते तरी 17,000च्या भरतीत वय वाढलेले सगळे विद्यार्थी त्या ठिकाणी बसले असते. मात्र झालं काय, तसं न होता असंच झालं मग. ओके, पुढे घ्या, 1 वर्ष, आता 1 वर्ष वाढले, त्यानंतर शिथिलता नाही. या पदांसाठी संबंधित पदांच्या सेवा प्रवेश नियमात विवक्षित कारणास्तव संदर्भाधीन दिनांक 25/4/16 मध्ये विहित केलेल्या कमाल वयोमर्यादेपेक्षा भिन्न कमाल वयोमर्यादा विहित केली आहे. अशा पदांसाठी विहित केलेल्या कमाल वयोमर्यादा देखील सदर 1 वर्ष इतकी शिथिलता देय राहील. म्हणजे जे काही 2016चा GR होता आपला वयवाढी संदर्भातला का 28 प्लस 5 33, 33 प्लस 5 38, 38 प्लस 3 42, 38 प्लस 4 42, हे जे काय आपलं पॅटर्न होता त्याच्या सगळ्या पॅटर्न मध्ये 1 वर्ष वाढ झालेली. म्हणजे जे प्रोजेक्टवाले त्यांना 38 वर्ष, त्यांना अजून 1 वर्ष वाढून भेटणार, जे आपले 33 वर्ष होते त्यांना अजून एक 34 वर्ष वाढून भेटणार. आलं लक्षामध्ये? म्हणजे अशा पद्धतीने म्हणजे आज रोजी ज्यांचे वय संपलेले आहेत MPSC मधून त्यांना 1 वर्षाची शिथिलता देण्यात आलेली आहे. नंतर त्यांनी सांगितलं यामुळे जे उमेदवार अशा जाहिराती करता अर्ज करण्यास पात्र होत आहेत त्यांना अर्ज सादर करण्यासाठी महाराष्ट्र लोकसेवा आयोगाने एक वेळची विशेष बाब म्हणून अर्ज करण्याची संधी उपलब्ध करून देण्यासाठी विहित कार्यवाही करावी. बेटावा आपण सुद्धा एक वेळची विशेष कार्यवाही म्हणजे एक विशेष संधी म्हणतात त्याला, त्याला विशेष संधी असं म्हणतात. आपण पोलीस भरतीसाठी सुद्धा फक्त एक विशेष संधी मागितली होती आणि एकच फॉर्म. पण एक लक्षात ठेवा, ही जी वयवाढ झाली कशी झाली पुढे पहा. ओके, सदर शिथिलता ही केवळ एक वेळची विशेष बाब म्हणून लागू करण्यात येत असून, थांबा, केवळ एक वेळची विशेष बाब बोललेली ती म्हणजे हे वय फक्त या येणाऱ्या जाहिरातींपुरतं असेल. याच्यानंतर जाहिरातीनंतर 2024 जर जाहिरात 25 ज्या जाहिराती येतील त्याच्यासाठी नसेल. आत्ताचे कंबाईन असेल, आत्ताचे जे काही आत्ता जे फॉर्म भरले ते सगळे काय असेल त्यांच्यासाठी असेल का ज्यांच्या अजून भरती प्रक्रिया झाली नाही. पण ज्या 25 नंतर भरती प्रक्रिया होती त्यांच्यासाठी नसेल. एक वेळ असेल, दोन वेळ नाही. आणि लक्षामध्ये निर्णयानंतर प्रसिद्ध होणाऱ्या जाहिराती काय, हा शासन निर्णयानंतर प्रसिद्ध होणाऱ्या जाहिरातीकरता अर्ज करणाऱ्या उमेदवारांकरता संबंधित पदाच्या सेवा प्रवेश नियमात अथवा संदर्भातील मधील दिनांक 25/4/16 नुसारच कमाल वयोमर्यादा लागू राहील. कळलं, समजलं काय आहे? म्हणजे असं नाही वय वाढलं पाहिजे, तुमचे वयच वाढलं, दरवर्षी वय वाढलं. फक्त आणि फक्त हे फॉर्म जे सुटले 31 मार्च सॉरी आजपासून कालपर्यंत, कालपासून इथून मागे जे काही फॉर्म सुटलेत त्या फॉर्मला का ज्यांच्या परीक्षा झाल्या नाही त्या फॉर्मचे परत लिंक चालू होतील, फक्त त्यांना फॉर्म भरता येणार आहे. ते पण MPSCच्या ज्या काही जाहिराती त्या, बाकीच्यांच्या नाही, हा फक्त MPSCच्या. मग त्या डायरेक्ट रिक्रुटमेंट असो अथवा प्री मेन्स मुलाखतीच्या असो, फक्त MPSC, बाकी नाही. आता राज्यसेवेचा पेपर झाला 1 तारखेला, मग राज्यसेवेला नाही. आलं लक्षामध्ये? आता जे काही बाकी येणं त्याला, किंवा आज जरी जाहिरात आली, काल 10 जरी जाहिरात आल्या असतील तरी त्यांना भेटणार आहे. मग त्यांनी काय केलं, पोलीस भरतीचं आणि ह्या सेम आहे. पुढे काय सांगितलंय, हा GR शासनाच्या याच्यावरती उपलब्ध आहे. त्याच्यानंतर पुढे बघा अजून हे जे हे कॉमन आहे, तुम्हाला माहिती आहे, पाठ झालं पार आपलं 2 वर्षात. ह्या ज्या प्रत आहेत ह्या प्रत सर्वांना देतात मित्रांनो. म्हणजे पोलीस भरतीचा GR सुद्धा असाच निघू शकतो, लक्षात ठेवा, सेम असाच. 31 मार्च 2023 सॉरी 31 डिसेंबर 2023 च्या ऐवजी आज उद्या जर एवढा 10 दिवसात परिपत्रक निघलं तर ते असं ज्या दिवशी परिपत्रक प्रसिद्ध झाले तिथपर्यंत ज्या विद्यार्थ्यांचे वय संपलेलं आहे त्या सर्व विद्यार्थ्यांना एक विशेष संधीमधून त्या ठिकाणी बाब मिळेल आणि त्यासाठी आपल्याला प्रयत्न करायचे आहेत. आलं लक्षामध्ये? त्याचबरोबर मित्रांनो ते प्रयत्न तर आपण करणारच आहे. आणि मुंबईची लेखी परीक्षा पण या ठिकाणी आलेली आहे, आपल्या सर्वांना माहिती, मुंबईची लेखी परीक्षा आलेली आहे. एक थोडंसं तुमच्या मुंबईच्या पेपरवाल्यांसाठी का जे मुलं आता अभ्यासात व्यस्त आहे त्यांच्यासाठी फक्त, बाकीच्यांना आपल्याला तर लढावं लागणार, रस्त्यावर उतरावं लागणार आहे. जी टेस्ट आहे आपली मुंबईची ऑनलाईन टेस्ट सिरीज, ही ऑनलाईन टेस्ट सिरीज आपण सुरू केली मित्रांनो. तुम्हाला माहिती मराठी आणि GK वरती मागचा अख्खा पेपर फिरला होता मुंबईचा. मित्रांनो ही टेस्ट सिरीज जर घ्यायची असेल तर हा माझा नंबर आहे, याच्यावरती संपर्क करा 3675, ओके, 9766853675. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे जरी नसेल घ्यायची तरी पण याच्यावर मेसेज करा. जे ज्या विद्यार्थी नवीन आहेत त्या सर्व विद्यार्थ्यांनी इथून पुढे अपडेटमध्ये राहण्यासाठी याच्यावरती तुम्ही मला मेसेज करा, जेणेकरून नवनवीन माहिती नवनवीन अपडेट तुम्हाला अशीच माझ्याकडून रोजच्या रोज काय होत जाईल, मिळत जाईल. अशा पद्धतीने हा GR प्रसिद्ध झाला होता आणि हा जो GR आहे हा GR त्या ठिकाणी काय आलेला होता. आलं लक्षामध्ये? आता आज पोलीस भरतीच्या संदर्भातल्या GR संदर्भातली खूप मोठी अपडेट आपल्याला येऊ शकते आणि त्या संदर्भात पोलीस भरतीत काल हिवाळी अधिवेशनात काय काय झालं, कोणकोणत्या गोष्टी झाल्या त्या संदर्भात पण मी आज रात्रीचं लाईव्ह येतोय आणि त्या लाईव्हमध्ये मी बऱ्याच गोष्टी तुमच्या क्लिअर करण्याचा प्रयत्न करणार आहे. का पोलीस भरती कधी होऊ शकते, वनसेवक भरती कधी होऊ शकते, वनरक्षक भरती कधी होऊ शकते, या संदर्भात बरीच चर्चा करणार आहे.
जी काही आपली टीम होती, मुकुल आणि त्यांची जी टीम होती, हिवाळी अधिवेशनामध्ये काय झालं, कोणाच्या गाठीभेटी झाल्या, कोणाकोणाला भेटले, हे सगळं आपण त्या ठिकाणी तुम्हाला या ठिकाणी सांगणार आहे. आलं लक्षामध्ये? भेटूया आपण परत पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत मी तुमची रजा घेतो. जय हिंद, जय भारत.